चलो दापोली, चलो दापोली, चलो दापोली. माननीय कार्यसम्राट आमदार योगेश दादा रामदासभाई कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामांचं भूमिपूजन तसंच जाहीर सभा. प्रमुख उपस्थिती शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे, शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम. शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी दुपारी 1:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर, आझाद मैदान, दापोली.
सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. my Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.